चिंतनक्षण ही सूत्रे जगण्यातील हे अनुभवमय सार. श्रवण करूयाता सूत्रांचा हा सुबोध विस्तार.
आता आपण आजच्या वचनाची सुरुवात करून ठेवू. समाधानी होण्यासाठी ज्ञानी व्हावं किंवा श्रद्धावान तरी. महाराजांनी जे सांगितलं प्रवचनामध्ये जे आलं, जे आपण एकदा मागे ओघामध्ये सुद्धा एक दोन वेळा ज्याचा उल्लेख केलेला आहे, ते म्हणजे आपलं जीवनाचं ध्येय निश्चित झालेलं नसतं. ही एक मोठी अडचण आहे, ही मोठी अडचण आहे. आणि त्याच्यामुळे, कारण ध्येय हे आपला मार्ग ठरवतं. कोणत्याही गोष्टीला एकदा ध्येय ठरलं त्याचं की त्याचा मार्ग ठरतो. आपल्याला इथे यायचं आहे म्हटल्यानंतर आपला मार्ग ठरला की या मार्गाने येऊ, या मार्गाने येऊ, या मार्गाने येऊ, एवढाच फरक राहिला. ह्याच्यापेक्षा काही फार फरक होणार नाही. मार्ग इकडच्या ऐवजी तिकडे होईल, पण ध्येय ठरलेलं आहे. तर तसं ध्येय ठरलेलं नसतं. ध्येयहीनता ही एक मोठी अडचण आहे किंवा उणीव आहे माणसाच्या जीवनातली. याची जरी आपल्याला जाणीव झाली तरी खूप झालं की मग त्याच्या पुढे समाधानी व्हायचं आहे म्हणजे ध्येय आहे, अशा अर्थाने हे मी मुद्दाम म्हटलं. अनेकांची कल्पना प्रत्येकाला काहीतरी व्हायचं आहे याबद्दल काही प्रश्न नाही आहे, पण तिला महत्वाकांक्षेचं स्वरूप आहे. तेव्हा महत्वाकांक्षा आणि ध्येय मागे एकदा सांगितलं तसं त्यातला फरक आपण कृपा करून लक्षात परत एकदा ठेवावा. ती महत्त्व मिळवण्याची आकांक्षा आहे, ते ध्येय नव्हे. ध्येय हे जीवनाला उच्चतर जीवनाकडे नेणारी वस्तू आहे. महत्वाकांक्षा असेल तरी सुद्धा माणसाचा मार्ग ठरतो. काहीतरी मार्गाने महत्त्व प्रस्थापित करणं हे त्याचे मग पुढचं स्वरूप राहतं आणि मग त्याला धरून अनेक प्रकारचे मार्ग मनुष्य अवलंबतो. हे लौकिकात आपल्याला नेहमी आढळतं. हे अत्यंत लहान मुलाजवळ सुद्धा असतं. आपल्याकडे जो अटेन्शन सिकिंग मेकॅनिझम म्हणतात, तसं लहान मुलांच्या ठिकाणी आरडाओरडा करून का होईना पण इतरांचं लक्ष वेधून घेण्याची क्षमता असते की नाही, काही होत नसलं तरी. आणि तेवढीच क्षमता पुढे <laughs> म्हातारपणी पण असते. उगाचच फोन करतील, उगाचच हे करतील, उगाचच बोलावून घेतील, उगाचच काहीतरी करतील, काहीतरी होतंय असं वाटते म्हणतील, काहीतरी करून एकदा सगळ्यांचं लक्ष आपल्याकडे आहे ना एवढी खात्री करून घेतील. आहे म्हटलं की थोडा वेळ जरा त्यांचा बार जातो. तर ही महत्वाकांक्षा झाली, हे ध्येय नव्हे. तेव्हा कारण स्वतःला काहीतरी महत्त्व असावं असं वाटणं एवढंच त्याचं स्वरूप आहे. आणि हे तसं मनाच्या दृष्टीनं किंवा आपल्या मानवी स्थितीच्या दृष्टीने पाहिलं तर हे एक प्रकारचं दारिद्र्य आहे. माणसाकडे काही नाहीये म्हणून तो उणीव भरून काढायचा प्रयत्न करतोय असं त्याचं स्वरूप आहे. तसं घरोघरी सुद्धा प्रत्येकाच्या रोलमध्ये तसं असतं आणि ही महत्वाकांक्षा प्रत्येकाला असते. सर्वे महत्त्व इच्छन्ति हे जे आपल्याकडचं आहे वचन ते तेवढ्यासाठीच आहे. तर ते सर्वांना तसं ते वाटतं, तर ते हे नव्हे. आपल्याला असं म्हणायचं आहे की याच्यातला फरक जर लक्षात आलेला असेल तर मग जीवनाची अधिक उच्चतर जीवनासाठी किंवा ज्यासाठी मनुष्य देह मिळालेला आहे त्याचं चीज करून घेण्यासाठी जो मार्ग मनुष्य आखतो आणि जे समोर ठेवतो त्याला ध्येय असं आपण म्हणू. ते ध्येय त्याचा मार्ग प्रकाशित करतं, त्यामुळे त्याच्या जीवनाला दिशा येते, जीवनाची जडणघडण घडते, जिचा उपयोग स्वतःलाही होतो. आणि एखादा दिवा लावला तर त्याच्या प्रकाशामध्ये चार माणसं, त्याच्या प्रकाशामध्ये इतरांना वाचायला मिळावं, त्या मार्गात इतरांना चालायला मिळावं. हातात पूर्वीच्या काळी कंदील घेऊन जात असत, आज सुद्धा हे आत्ता आले लाईट आले म्हणून बरं, नव्हते तोपर्यंत धाकधूक होती सारखी की हे सगळे जे काय आहे ते इन्व्हर्टर पुरते का नाही, एवढ्या सगळ्या गोष्टींना, एवढ्या माणसांना, एवढ्यांना दिसायला सगळ्यांना पुरेल का नाही, अशी आपल्याला चिंता असते. तर आज सुद्धा आपले ते इमर्जन्सी लाईट आहेत, हे आहेत, पूर्वीच्या काळचे कंदील होते, ते घेऊन मनुष्य ज्यावेळेला रस्त्याने चालायचा त्यावेळेला तो चालत असताना 5 फूट पुढे दिसतं, 5 फूट मागे दिसतं, 2 फूट आजूबाजूला दिसतं. हे जे आहे याच्यात दुसरा सुद्धा मनुष्य चालू शकतो. तेव्हा ज्याच्या जीवनाचं ध्येय अत्युच्च असतं त्याच्याबरोबर आणखीन 5-10 माणसं अत्युच्च ध्येयाकडे जातात. मी आत्ता जसा अण्णासाहेबांचा उल्लेख केला की एकाचं ध्येय महाराज हे आहे, त्या ध्येयाबरोबर अजून एक 10-20 लोकांचं ध्येय ते तयार झालं. त्यांचं उच्चतर ध्येय असल्यामुळे त्यांच्याबरोबर अजून 10 माणसांचं ध्येय तयार झालं. ध्येय आपल्या नेहमी स्वतःपेक्षा बाहेर काहीतरी अजून लागतं साध्या भाषेमध्ये. नंतर ते आता हे लक्षात येतं, पण सुरुवातीला ते स्वतःच्या बाहेर अत्युच्च असलेली अशी काहीतरी गोष्ट असावी लागते की ज्याच्यासाठी मी प्रयत्न करीन. देव दिसत नाही, सापडत नाही, हे सगळं बरोबर आहे, आपल्याला दिसणार नाही हेही मान्य आहे, पण दिसत नाही म्हणूनच शोधण्यात आपल्याला काहीतरी चॅलेंज आहे साध्या भाषेमध्ये आपल्या, किंवा काहीतरी शोधण्यामध्ये, किंवा प्रवास आहे, किंवा त्या प्रवासाला काहीतरी लेंथ आहे, काहीतरी मोठा प्रवास आहे की ज्याच्यामध्ये बाकीची जीवन दिव याचाच अर्थ मुळात प्रकाशित करणे असाच आहे. त्याच्यावरून देवशब्द निर्माण झाला. तर दिव म्हणजे प्रकाशित करणे, म्हणून हे देव हे काही जीवनाचं ध्येय ठरवले. आता काही लोकांनी ते महाराज हे ध्येय ठरवलं असेल आणि कोणी स्वामी हे ध्येय आहे त्यांचे स्मरण करतो. मगाशी स्वामींचाच अभंग होता तो, स्वामींना उद्देशून जो सीताराम महाराजांनी लिहिला, म्हणजे त्यांचे शिष्य आणि बंधू त्यांनी, तर तोच होता तो. तर त्यांच्या दृष्टीनं ते मम भजनी सादर व्हावे असं त्यांचं ध्येय आहे. तर हे एकदा ध्येय ठरलं की स्वतःच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आपोआप बदलतो. ध्येयामध्ये हे वैशिष्ट्य असतं की स्वतःकडे बघण्याचे जे माझे आजचे दृष्टिकोन आहेत, समजा मी आणि मला तहान भूक लागते, काय जे असेल ते व्यवहारात, हेच माझं ध्येय आहे, ते पुरं करणं, तर आपोआप दुसऱ्याला तहान भूक लागते की नाही हा प्रश्न उद्भवत नाही. अशी माणसं जीवनाला दारिद्र्य आणतात.
किंवा आपण ज्याला म्हणतो असंतोष तो निर्माण होतो, कारण त्याच्या सुखाची त्याला चिंता लागलेली आहे. त्यामुळे हा पुढे जो सुख आणि समाधानमध्ये फरक आहे तो हाच आहे की अनेकांचे सुखापुरती ध्येयाची मजल जाते, आपण समाधानाबद्दल बोलतो आहोत. तर ह्यातला फरक लक्षात घेतला तरी हरकत नाही. आपल्या ज्या शाळा अशा अर्थाने म्हणत नाही, पण सुखाच्याच शाळा झाल्या सगळीकडे आणि त्या जास्त सुखकर कशा होतील याचे प्रयत्न चाललेले आहेत. एक काळ असा होता, आपल्याला आठवत असेल तर 2 वेळा शिक्षा व्हायची. एक सरांनी शाळेत केली गुरुजींनी म्हणून, आणि ज्या अर्थी गुरुजींनी आज तुला शिक्षा केली त्या अर्थी नक्की शिक्षा करण्यासारखं तू काहीतरी केलं असलं पाहिजे म्हणून घरात शिक्षा व्हायची. <laughs> आपल्याला आठवत असेल लहानपणचा काळ. पण त्यांनी माणसं घडतं ती हेही तितकंच खरं आहे की यांनी चुकीचं विद्यार्थी जीवनाला चुकीचं असलेलं काहीतरी कृत्य केलं असलं पाहिजे म्हणून शाळेत छडी उगारली गेली याची खात्री पालकांना होती आणि त्याची गरज पालकांना होती, कारण तो मुलगा घडला पाहिजे होता, त्याला त्याच्या पलीकडे काहीतरी कुठेतरी त्यावेळेला काय स्वातंत्र्य प्राप्तीचं असेल आणि कशाचं असेल, देशाच्या सेवेचं असेल, कसलीही असेल, पण स्वतः पलीकडची ती ध्येय होती. आपण आज हे विचार करताना नेहमी आपल्या जीवनाशी आणि त्यांच्या जीवनाशी थोडं ताडून पाहावं की ज्यांना समजा आता महाराजांसारख्या महापुरुषाला ज्याला 12व्या वर्षी विरक्ती आहे आणि 14व्या वर्षी मोक्षप्राप्ती आहे, त्याला जीवनामध्ये काय आणखीन ध्येय असायचं खरं म्हणजे? आत्मानंदी तल्लीन राहावं बास, बाकी काय येऊ नये जाऊ नये, महिमालात महात्मे बसलेले आहेत. पण कुठेतरी असं वाटतं ना की नाही, हे मिळालेलं आहे ते द्यावं, त्यासाठी तळमळ केवढी, व्याप केवढा, ते सगळं जे काय उभं केलेलं आहे त्यातलं स्वतःसाठी किती आहे असा विचार केला तर आपल्याला सापडणार नाही. म्हणजे ध्येयांची उच्च ध्येय म्हणजे काय असतं आणि छोटं ध्येय म्हणजे काय असतं, आणि आपण जे जगतो आहोत ते सुखाच्या शाळा आहेत म्हणलं ते अशी परिस्थिती आहे की त्यामधून फक्त माझ्या सुखाची निर्मिती कशी होईल आणि ते पूर्ण ध्येय, ते माझं ध्येय पूर्ण कसं होईल हे शिकवणारच झालंय सगळं काय आहे ते आज. आणि त्यात सुद्धा ते लौकिक, आधी ते मुळात ऐहिक किंवा लौकिक देणार, त्यातही ते सुद्धा सुखाचं व्हावं असे प्रयत्न आहेत. हे सांगितलं, अशा 2 वेळा शिक्षा वगैरे आता होत नाहीत. आज शिक्षा झाली तर शिक्षकांना जाब विचारत आहे, अशी परिस्थिती आली आहे आता की त्याला शिक्षा का झाली हा जाब विचारायला ते जातात. म्हणजे ह्याच्यावरनं आपल्याला कळतं की हे काय कुठे आलेलं आहे आता. आता त्याच्याही पुढे आता गुणवत्तेचा तर प्रश्नच राहिला नाही, आपण वाचतोच आहोत. तेव्हा आपली अधिकाधिक झेप पुढे आता जाईल असं दिसतं. चौथीवरून आता आपण सातवीपर्यंत आलो आहोत ना, आठवीपर्यंत काहीतरी. तेव्हा आता तेही काही अपेक्षा राहिली नाही, ते सुद्धा ध्येय नको, पास होण्याचं सुद्धा ध्येय नको, गुणवत्तेचं राहू दे. कोणी बोले ना गुणवत्ता, <laughs> ठीक आहे, 2-3 वर्षापूर्वीच आपल्या पटात येऊन गेलेलं आहे, ते आता सगळं खरं ठरतंय, एवढं यापेक्षा काही नाही की कोणी बोले ना गुणवत्ता तर ते नकोच.
तर त्यांना नको, कारण का बालमनाला दुखावणं बरोबर नाही. नापास होणं म्हणजे केवढं बालमनाला दुःख होत असेल, एवढं जर त्या बालमनाला दुःख होत असेल तर तो नापास झाला असता का मुळात? <laughs> जो शाळेत 8 तास काढतोय, जो शाळेत 6 तास काढतो, ज्याच्या डोक्यावर अभ्यासाचं एवढं ओझं आहे, त्याला जर काही दुःख नावाचा काही प्रकार कळत असेल, त्याच्या काही त्यातलं त्याला लक्षात येत असेल, त्याच्या ते त्याच्या लक्षात येत नाही, म्हणूनच शाळेची व्यवस्था आहे. हा मूळ सिद्धांत गेला. आता त्याला बालमनाला दुःख होणे आपला काही विषय नाही, पण मूळ ध्येय आणि घोटाळा कसा झालाय, सुखाच्या शाळा का झाल्यात, कशा झाल्यात हे सांगण्यासाठी सांगितलं, बाकी काही नाही. तर काय आहे की त्याला ते दुःख होऊ नये, ते त्रास होऊ नये, ते आपल्याकडे ते हे झालं म्हणजे गुणवत्ता सुद्धा ती यादी नको, बाकीच्यांना त्रास होतो, दुःख होतं. तर म्हणजे कोणी धडपडतो ते म्हणतात आता धडपडण्यात काय अर्थ नाही, कारण धडपडून तरी काय करायचं, शेवटी काय होणारच नाही पुढे म्हटल्यानंतर काय. असं समजा मी चौथीपर्यंत येत होतो इतके वर्ष, आता मला आठवीपर्यंत जायची सोय आहे. सर्व शिक्षा अभियान यातला शिक्षा हा शब्द कोणासाठी आहे आणि त्याचा अर्थ हिंदी आहे का मराठी आहे अशी मला शंका वाटली ते वाचल्यानंतर. आपल्याला वाटली की मला काय होतं काही वेळेला हिंदी जाहिरात आहे का मराठी जाहिरात आहे हेच कळत नाही, कारण केंद्रीय सरकारचे आदेश असले तर कदाचित हिंदीमध्ये असतात. तर शिक्षा अभियान म्हणजे हे हिंदीतलं आहे का शिक्षा अभियान मराठीतलं आहे, कारण मराठीतलं जास्त वाटतं ते बघितल्याबरोबर. आता शेवटी आपल्या ह्याचं म्हटल्यानंतर मातृभाषेतला शब्द असेल असं पहिल्यांदा वाटतं. त्यामुळे शिक्षा अभियान आणि एकंदरीत अभियान म्हणजे ते यंत्रणा मोठी काय असेल ते आपली योजना, तर ती खरोखरच शिक्षा देणारी ठरेल यात काही दुमतच नाही, कारण जिथं पासच होण्याचा प्रश्न नाही आहे तिथे अभ्यासाचा प्रश्न नाही, कोणी विचारण्याचा प्रश्न नाही, विचारलं तर तो अपराधच आहे त्याचा. कारण त्याच्यात ते पण दिलेलं आहे, आपण वाचलं असेल यादी की कोणी नापास केलं तरी सुद्धा त्याला शिक्षेची तरतूद आहे. म्हणजे असं जर करत निघालो आपण तर कुठे जाऊ असं वाटतं, काय असेल ते असं. पण ध्येयहीन जीवन किंवा ध्येयाला उच्चतरता नसणं म्हणजे काय अपराध पुढे निर्माण होईल याची आपण आपल्याशी मनाशी उजळणी केलेली बरी की काय होईल. आपल्यावर बंधन नाही आहे, निदान अजून तरी असं बंधन नाही की तुम्ही 40% वर मार्क मिळवता कामा नयेत. काय जगामध्ये होईल काय सांगता येत नाही बाबा, आपल्याकडे तर काहीच सांगता येत नाही की 50% वर मार्क जर मिळाले एकेकाला तर काय शिक्षाभिक्षा होईल की काय, पुन्हा अभियान त्याचं काय होईल की काय असं वाटतं. म्हणजे अजून तरी ती काय बंदी नाही, तोपर्यंत मिळवीत राहा, निदान तेवढं तरी एक वाट ठेवलेली आहे की तुम्ही जास्त मिळवायला हरकत नाही, कमी मिळवले तर तक्रार काही नाहीच आहे, शिक्षाही काही नाही, म्हणजे ही अशी शिक्षा असेल तर ती काही नाहीच आहे. तर त्यामुळे असं जीवनाची ध्येय ही आपली अशी वर नेण्याऐवजी खाली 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 आणण्याकडे आपले जर प्रयत्न राहिले तर मला सांगे कुठलं समाधानी आणि कुठलं ज्ञानी श्रद्धावान कुठलं काय काही नाही. इथे जे दोन म्हटले शब्द ना, सव्वासातला थांबवायचा असं माझा विचार आहे की ज्ञानी व्हावे किंवा श्रद्धावान तरी, किंवा हे फक्त एवढं सुचवून ठेवतो की समाधानी होण्यासाठी जिथे सुखाचाच प्रयत्न चाललेला आहे तिथे समाधानाची भाषाच करण्यात अर्थ नाही अशी परिस्थिती झाली.
कारण ते परिस्थिती निरपेक्षच आहे मुळामध्ये. अशी जी वस्तू आहे ती कळेल का हा प्रश्न आहे. कारण आता कळून घेणं आणि त्याची परीक्षा घेणं ही जर सिस्टीम गेली समजा उद्यामध्ये तर त्याला ते बरं कशावरही जाता येत नाही. ह्यातल्या आता कशावर जायचं, त्याच्या इयत्तेवर जाता येत नाही. पूर्वी कसं व्हर्नॅक्युलर फायनल व्हफा म्हटलं की केवढं शिक्षण झालं असं होतं, एक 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 काळ असा होता. किंवा पूर्वीची ती इंग्रजी सातवी वगैरे होती तर त्याला केवढी ही होती व्हॅल्यू होती, म्हणजे पूर्वीची 11वी म्हणा फार तर, तर त्याला केवढी व्हॅल्यू होती, मॅट्रिक म्हणजे केवढं शिक्षण झालं ते. तर असं काहीतरी एक मापदंड त्याला होता की ज्याच्या सह्याने त्याला आता हे कळेल, म्हणजे सुख आणि समाधान याच्यामधला फरक त्याला कळेल. सुख कोणतं, ज्याच्या पोटात दुःख आहे ते सुख, असं साध्या भाषेमध्ये आपण लिहायला हरकत नाही. ज्याच्या ज्याच्या पोटामध्ये दुःख आहे नेहमी ते सुख आहे. ते काही करा तुम्ही, त्याच्या पोटात दुःख ठेवलेलं असतं. म्हणून माणसाला इथे जे सांगितलं मगाशी यादी सांगितली, यातल्या कुठल्याच गोष्टींनी सुख झालं नाही. मूल नाही म्हणून दुःख आहे, मूल झालं म्हणून सुख आहे, मग पुढे कशाने दुःख आहे ते आपल्याला माहिती आहे. त्यातलं काहीही घ्या, आपण कुठलंही एखादं घ्या, लग्न होत नाही म्हणून तो दुःखी आहे, झाल्यावर काय होतं ते आपल्याला माहिती आहे. म्हणजे ज्या सुखाच्या पोटात नेहमी दुःख ठेवलेलं आहे ते सुख आणि दुःख अशा भाषेतलं आहे. असं आपण लक्षात घेतलं तर प्रत्येक वस्तू आपल्याला अशी सोडवून दाखवता येईल की ही कशा भाषेतली आहे. आता ही कळेल का नाही हा प्रश्न येतो. आता बरे आपण बरेचसे जुन्या पिढीतली मंडळी आहोत ह्या अर्थाने की कुठेतरी निदान काहीतरी पासिंगचं तरी होतं, तर अशा काळात असल्यामुळे निदान हे कळेल अशी आशा वाटून सांगता येईल हे की असं आहे. मग आता ह्याच्या पुढे संतांनी ज्याचा शोध लावला ते समाधान, अशी भाषा कळू शकेल की ज्याच्या पोटात सुख किंवा दुःख अशा तऱ्हेचे द्वंद्व नाहीत ते समाधान. मग अशी काही वस्तू आहे जगामध्ये आणि ती मिळवण्यासाठी माणसाला जन्माला घातलेला आहे, हे ज्यांना सांगायचं आहे ते संत. ते ज्यांनी सांगितलं आहे त्याचा मार्ग ज्यांनी सांगितला आहे. म्हणून महाराज मी खात्रीने सांगतो की संतांनी समाधानाचा शोध लावला आहे, ते कुठे मिळेल ते त्यांनी सांगितलं आहे. म्हणून हे जे आत्ता आपण पद म्हटलं ते तेवढ्यासाठीच म्हटलं, मना नामके ना नामके नकोच दुसरा छंद. काय सगळं केलंस परे घरी सांग परी अशांत का तो, का न टिके आनंद कुठलाही, म्हणून तो आनंद नाहीच आहे, त्याचं स्वरूपच सुखाचं आहे, म्हणून ते टिकत नाही आहे. म्हणून घर बांधून टिकत नाही. मागे म्हणलं ना, घर बांधलं पण सुख टिकत नाही त्यातलं. घर बांधलं तरी पुन्हा स्लॅब गळायला लागतो साध्या भाषेत, साधा बेसिनचा कॉक फिरत नाही अशी अवस्था असते. तर कशाला सांगायचं सार मोठ्या गोष्टी, पण निदान एवढं तरी की ते सुद्धा गळतं. ते पावसाळा आला की आता नाही गळू नये कोणाचं, पण सांगितलं की ते भिंतीवर ओघळ जरी आलेली दिसली, ओल जरी आलेली दिसली तरी आपल्याला लक्षात येतं की गुणवत्ता कुठेतरी कमी पडलेली आहे, काहीतरी प्रमाण गुणवत्तेचं कमी पडलं म्हणून हे झालं, नाहीतर हे झालं नसतं. कारण ती मूळ व्यवस्था जी आहे ती प्रमाणित करणारी त्याची काहीतरी यंत्रणा आहे, पण ती कमी पडली म्हणून असं झालं. हे आपल्याला रोज अनुभवायला येतं ना, हे असं सुखदुःखाचं आहे. तर ह्यामुळे हे कधी मिळणार नाही. का अशांतता आहे ती ती ओळखावी, ती जाणार नाही, ती घालवायला आपल्याला त्याच्या पलीकडे जे समाधान आहे तिच्यापर्यंत जावं लागेल. आणि ते समाधानी होण्यासाठी जे मार्ग सांगितले त्याच्यामध्ये हे ज्ञानी आणि श्रद्धावान किंवा शब्दाचा फक्त उलगडा करतो किंवा याचा अर्थ पर्यायवाची नाही.
हे तरी व्हावं किंवा ते तरी व्हावं असं नाही आहे, एवढं लक्षात ठेवलं तरी चालेल. ती दोन्ही कशी होता येतात आणि त्याचा आपल्याला काय विचार करता येईल ते पुढच्या वेळेला सांगतो. रिक्षा आणि हे पाऊस यामुळे अडचण येते असं थोडी सिनियर मंडळींची तक्रार आहे, जास्त करून ज्युनियर मंडळी काय उड्या मारत जाऊ शकतील कदाचित, कारण असं थोडंसं आहे, त्यामुळे त्याच्यासाठी मी थांबतो, कारण त्यांच्याविषयी अडचणीविषयी मलाही कल्पना आहे. आणि आपण एक त्यापेक्षा दोन पदं म्हणू आणि थांबू. उन्मनी भोगिली याच देही, उन्मनी भोगिली याच देही, कळू आली शांती वासना निमाली, कळू आली शांती वासना निमाली, उन्मनी भोगिली याच देही, उन्मनी भोगिली याच देही, कळू आली शांती वासना निमाली, कळू आली शांती वासना निमाली, कळू आली शांती. याच देही आहे त्रिवेणी संगम, याच देही आहे त्रिवेणी संगम, ज्ञानाचा उगम संत जाणे, ज्ञानाचा उगम संत जाणे, कळू आली शांती वासना निमाली, कळू आली शांती वासना निमाली, कळू आली शांती. संतासी नमन भक्तिभावे करा, संतासी नमन भक्तिभावे करा, रजतम सारा घालविजो, रजतम सारा घालविजो, कळू आली शांती वासना निमाली, कळू आली शांती वासना निमाली, कळू आली शांती. घालविल पाप अनंत योनीचे, घालविल पाप अनंत योनीचे, गुण गाऊ त्याचे आवडीने, गुण गाऊ त्याचे आवडीने, कळो आली शांती वासना निमाली, कळो आली शांती वासना निमाली, कळो आली शांती. आवडीने माता रक्षी बाळकासी, आवडीने माता रक्षी बाळकासी, तैसे मोरयासी सांभाळावे, तैसे मोरयासी सांभाळावे, कळो आली शांती वासना निमाली, कळो आली शांती वासना निमाली. उन्मनी भोगिली याच देही, उन्मनी भोगिली याच देही, कळो आली शांती वासना निमाली, कळो आली शांती, कळो आली शांती, कळो आली शांती.